नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आपण गावाकडचा जो वाटाणे भात आहे तो आपण बघूया. तर इकडे मी कढई ठेवलेली आहे, कढई तापत ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये मस्त तूप टाकलेलं आहे. हे जे तूप आहे हे घरचं तूप आहे, फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे घट्ट झालेलं आहे आणि तूप आता वितळेलच लगेचच. तर तूप जेव्हा चांगलं गरम होतं ना तर बघा त्याच्यातून असं धूर येतो. धूर येतो म्हणजे तूप चांगलं आपलं ऑलरेडी आपण कडवलेलं असतं चांगलं. आता आपल्याला काय करायचं आहे, डायरेक्ट याच्यामध्ये गरम मसाला घालायचा आहे. एकदम साधा सोपा सिंपल असं. आणि कढीपत्ता जो आहे तो कढीपत्ता घातलेला आहे मी. आणि एकदम बारीक जो कढीपत्ता माझ्याकडे वाळलेला होता तर तो हाताने कुस्करलेला आहे, तर तो घातलेला आहे मी. आणि गॅस बारीक केलेला आहे. गरम मसाला आणि कढीपत्ता चांगला तुपामध्ये परतून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण ओले मटार जे आहेत म्हणजे ओले वाटाणे जे आहेत तर ते मी घातलेले आहेत. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, गरम मसाला, कढीपत्ता आणि ओले मटार जे आहेत ते आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहेत तुपामध्ये. आणि दुसरीकडे मी तांदूळ भिजत ठेवले होते चाळणीमध्ये, तर ते भिजलेले तांदूळ जे होते 2 वाटी तांदूळ मी भिजत घातले होते, तर ते तांदूळ आता मी भिजलेले घातलेले आहेत. पाणी पूर्ण नितळून घातलेलं आहे आणि चांगलं आता वाटाण्यामध्ये मिक्स करत तांदूळ चांगला परतत आहे. तांदूळ पाहू शकता आपला चांगला परतलेला आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मी मीठ घालते आणि हळद घालते थोडीशी. दुसरीकडे मी गरम पाणी तापत ठेवलेलं आहे. आणि तांदूळ बघा, जसं जसं आपण तांदूळ भाजू तसं तसं त्याचा कलर वेगळा बदलतोय. आता आपल्याला याच्यामध्ये गरम पाणी ओतायचं आहे. गरम म्हणजे जास्त गरम केलेलं नाही, मी कोमट पाणी केलेलं आहे आणि ते पाणी घातलेलं आहे. आणि चांगलं आता मिक्स करून आपल्याला झाकून टाकायचं आहे. झाकल्यानंतर आपला भात पाहू शकता, अशा पद्धतीने हा भात शिजलेला आहे आणि वाटाणे असे वरती आलेले आहेत. आता आपण याच्यावरती थोडंसं ओलं खोबरं आणि कोथिंबीर, हे तुमच्याकडे तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घाला किंवा गार्निशिंगसाठी सुद्धा खूप चांगलं वाटतंय. तर तुम्हाला हा मसाले भात, जो मसाले आणि वाटाण्याचा जो भात आहे तो कसा वाटला? एकदम साधा सोपा सिंपल मस्तपैकी गरमागरम डाळ घ्या किंवा गरमागरम तूपसुद्धा ह्याच्यावरती घेऊन तुम्ही खाऊ शकता. अगदी साधा सोपा. चला तर मग, श्री स्वामी समर्थ.